नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप छान असा ट्विस्ट आलेला आहे इथे. कारण आता जो काही ऋषिकेश आहे त्याला बऱ्याच काही गोष्टी ते समजलेल्या असतात. कोणत्या गोष्टी? तर आता तो सावत्र मुलगा आहे, पार्वती त्याची आई आहे आणि त्याची आई इथे या जगामध्ये नाही आहे. पण आता जेव्हा त्याला सुमित्रा जन्मल्यापासून सुमित्राच ही त्याची आई आहे हे समजलेलं असतं, तेव्हा सुमित्राने अगदीच ह्या तिघांना बाजूला ठेवून इथे ऋषिकेशवर भरभरून प्रेम केलेलं असतं. जेवढे लाड ह्या तिघांचे केलेले नाही त्यापेक्षा दुप्पट तिप्पट लाड म्हटलं तरी ऋषिकेशचे केलेले असतात. त्या आईपणामध्ये, त्या प्रेमामध्ये, त्या मायेमध्ये कधीही त्याला सावत्रपणा जाणवलेला नसतो. आणि मी खरंच उगाच सत्यापर्यंत जाण्याचा विनाकारण प्रयत्न केला आहे असं इथे कुठेतरी ऋषिकेशला वाटत असतं. आणि मी शेवटी सावत्र आहे आणि माझ्यामुळेच इथे आता जो काही सारंग आहे, सुमित्रा आहे, सौमित्र आहे, त्याचबरोबर जे काही शर्वरी आहे त्यांच्यावर अन्याय तर झाला नाही आहे ना, असं इथे त्याच्या मनाला खात असतं. आणि त्यात भरीत भर टाकायचं म्हणजेच की आपली ऐश्वर्या ऐश्वर्या फोनवर बोलत असते आणि ती बोललेली गोष्टच इथे तो ऐकत असतो आणि तेव्हा तो इथे जानकीशी बोलायला जातो. आता जानकीशी बोलण्याचं कारण म्हणजेच की त्याला असं वाटत असतं की जानकी, मला असं वाटतंय की काही जरी झालं तरीसुद्धा माझ्यामुळे ह्या बाकीच्या लोकांवरती अन्याय झालाय असं मला मनातून वाटतंय. त्यामुळे मी आता इथून पुढे असं काही करणार नाही जेणेकरून ह्या लोकांना त्रास होईल किंवा ह्या लोकांचा जो काही हक्क आहे तो मी हिरावून घेईल. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तसेच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.